जोतिबाच्या नावानं चांगभलं आणि गुलालाची उधळण करीत चैत्र महिन्यातील पौर्णिमेला ज्योतिबाच्या डोंगरावरती राज्य कर्नाटक आणि देशभरातील लाखो भाविक जमण्याची परंपरा आहे. तसंही बघायला गेलं तर यात्रा, जत्रा, उरूस आणि उत्सव हे आपल्या संस्कृतीचे महत्त्वाचे चाकं होत. असंच दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं हे जे ज्योतिबाचं मंदिर आहे, या ज्योतिबा देवाची यात्रा चैत्र महिन्यातल्या पौर्णिमेला होते. कोल्हापूरला अंबाबाईला आल्यानंतर ज्योतिबाच्या मंदिराचं दर्शन घेणं हा भाविकांचा एक प्रकारे पारंपरिक रिवाज आहे. आता हा जो ज्योतिबा आहे हा या देवाची वेगवेगळी नावं आहेत. ज्योतिर्लिंग आहे, केदारलिंग आहे, रवाळनाथ आहे, सौदागर असे एक नाव आहे, केदारेश्वर असं एक नाव आहे. तेव्हा हे जे देवस्थान आहे ज्योतिबा मंदिर, हे कोल्हापूरच्या वायव्येला चौदा पॉईंट अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. या डोंगराची उंची समुद्रसपाटीपासून एकतीसशे फूट आहे आणि हा जो डोंगर आहे हा शंखाकृती आणि हत्तीच्या सोंडेसारखा पसरलेला डोंगर आहे. याच ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी असंही म्हणतात आणि पन्हाळ्याजवळच्या सह्याद्री पर्वताच्या फाट्याचा हा भाग आहे. आता हा जो ज्योतिबा देव आहे हा अग्नी, तेज आणि ज्ञानाचं प्रतीक म्हणून या देवाकडे बघितलं जातं. ज्योतिबाच्या नावानं अनेक लोकगीतं देखील आहेत. देवामध्ये देव ज्योतिबा लई मोठा, चैताच्या महिन्यात त्याच्या फुलल्या चारी वाटा हे लोकगीत या ज्योतिबा यात्रेच्या निमित्तानं लोकप्रिय आहे. ज्योतिबाच्या डोंगरावरच्या परिसरामध्ये केदारलिंग, केदारेश्वर, रामलिंग अशा प्रकारची मंदिर आहेत आणि ज्योतिबाला शिव आणि सूर्याचं रूप मानलं जातं. ह्या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की चैत्र वैशाख महिन्यात पौर्णिमेला येणाऱ्या यात्रेच्या अगोदर पाच रविवार या परिसरातील लोक खेटे घालतात. खेटे म्हणजे ज्योतिबाच्या देवळापर्यंत पायी चालत जाणं. पूर्वी आजूबाजूच्या गावातनं खूप दूरवरनं पण माणसं चालत यायची खेटे घालण्याची प्रथा सांभाळण्यासाठी. तर आता बऱ्याच वेळा डोंगर पायथ्याजवळ जाऊन नंतर डोंगर अनवाणी पायानं चढत वर जाण्याची प्रथा इथं जपलेली आहे. अशी दंतकथा आहे की शिव, विष्णू आणि ब्रह्मा यांनी एकत्र येऊन हा ज्योतिबाचा अवतार या ठिकाणी जन्माला आला.
कोल्हापूरच्या अंबाबाईला राक्षसाबरोबर लढण्यासाठी ज्योतिबानं मदत केली. या लढाईमध्ये रत्नासूर नावाच्या राक्षसाचा नाश केला. त्याचबरोबर रक्तभोजन रक्तभोज नावाच्या आणखी एका राक्षसाला पराभूत केलं. आणि मग ज्योतिबा परत जात असताना ह्या ज्योतिबा डोंगर परिसरात गेल्यानंतर अंबाबाई अनवाणी या ठिकाणापर्यंत गेल्या आणि त्यांनी इथंच थांबावं अशी अपेक्षा व्यक्त केली. तेव्हा मी खेटे घालण्याची जी प्रथा व्यक्त केली त्या अंबाबाईंच्या ह्या अनवाणी पायी चालत जाण्याच्या परंपरेशी सुसंगत अशी कथा आहे. रविवार हा ज्योतिबांचा जन्मदिवस मानला जातो. या यात्रा कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून सासनकाठ्या येतात आणि अंबाबाईंच्या विनंतीवरून ज्योतिबा ह्या ज्योतिबाच्या डोंगरावरती थांबले. त्यामुळे हे जे मंदिर आहे हे कोल्हापूरच्या दिशेनं म्हणजे दक्षिणाभिमुख अशा प्रकारचं हे मंदिर आहे. आता या मंदिराची रचना ही मराठा शैलीतली आहे. इथं दगडी प्रवेशद्वार आहे आणि परंपरेनं प्रामुख्यानं अठराव्या शतकामध्ये ह्या बांधणीची मंदिर बांधणीची अनेक कामं झाली. म्हणजे केवळगावच्या नावजी साळुंके पाटील किंवा त्यांना संत नावजीनाथ असंही म्हणतात, याने मूळ मंदिराचं बांधकाम केलं. त्यानंतर सतराशे तीस साली रानोजीराव शिंदे याने देवालय बांधलं. आता जे देऊळ आहे ते साधारणपणे सत्तावीस सत्तावन्न फूट लांब आणि सदतीस फूट रुंद आहे. शिखराची उंची सत्याहत्तर फूट आहे. तर अठराशे आठ साली केदारेश्वराचं मंदिर दौलतराव शिंदे यांनी बांधलं. रामलिंगचं बेट जे रामलिंग देव जे दे देऊळ आहे ते मालजी निकम पन्हाळकर यांनी सतराशे ऐंशीला बांधल्याची नोंद आहे. तर चोपडाई मंदिर जे आहे हे हिम्मत बहादर पृथ्वीराज चव्हाण यांनी सतराशे पन्नासला बांधलं. तर यमाई देवीचं मंदिर सतराशे पन्नासलाच रानोजी शिंदे यांनी बांधलं. म्हणजे ज्योतिबा डोंगरावरच्या मंदिरांचं बांधकाम जे आहे हे मराठा शैलीतलं आहे आणि प्रामुख्यानं हे अठराव्या शतकामध्ये पूर्ण झालेलं आहे. ह्या मंदिर परिसरामध्ये सहा कुंड आहेत, दोन विहिरी आहेत आणि शिखरावरती रथपट्टीचं नक्षीकाम आहे. इथे पारंपरिक दगडी दीपमाळ आहे. ही हेमाडपंथी मंदिर आहेत आणि मराठा वास्तुशैली दर्शवणारी मंदिर आहेत. या मंदिराच्या बांधकामासाठी या ज्योतिबाच्या किंवा वाडी रत्नागिरीच्या डोंगरावरती सापडणारा काळ्या बेसाल्ट दगडाचा वापर केलेला आहे. तर काळ्या आणि घोटीव पोषणा घोटीव अशा पाषाणामध्ये ज्योतिबांची चार हाती मृ चार हात असणारी मूर्ती आहे. रविवार हा ज्योतिबांचा जन्मदिवस असल्यामुळे ह्या डोंगरावरती रविवारी मोठी धामधूम असते. त्याचबरोबर श्रावण शुद्ध षष्टीला देखील गर्दी असते आणि प्रामुख्यानं चैत्र महिन्यामध्ये होणारी ही जी चैत्र पौर्णिमा यात्रा आहे ही ज्योतिबाने रत्नासूर या राक्षसावरती मिळवलेला विजय साजरा करण्यासाठी म्हणून ही यात्रा होते. मग या यात्रेसाठी कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि देशभरातून भाविक या ठिकाणी येतात. या यात्रेबरोबर सासनकाठ्यांची देखील परंपरा आहे. म्हणजे यात मानाच्या अठरा सासनकाठ्या आहेत आणि इतर मिळून शहाण्णव सासनकाठ्या या ठिकाणी येतात. गुलाल, दवना, खोबऱ्याची उधळण होते. या मिरवणुकीमध्ये उंट, घोडे आणि हत्तीला मान आहे. यापैकी यमाई देवी मंदिराच्या परिसरामध्ये मानवतेचा संदेश देणारी आणि शिकवणारी अनेक अशा प्रकारची शिल्प आहेत. आता ह्या मानाच्या अठरा आणि इतर मिळून ज्या शहाण्णव सासनगाड्या या परिसरामध्ये येतात त्या हलगी पिपाणी आणि हलगी पिपाणी, तुतारी आणि सनियेच्या तालावरती भाविक या सासनगाड्या नाचवत पायी चालत येतात, पायी चालत येतात. ह्या ज्या सासनगाड्या आहेत त्या साधारणपणे वीस फुटापासून ते ऐंशी फुटापर्यंतची उंची असते. या मंदिराच्या परिसराचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इतरत्र एक नंदी असतो, पण इथं दोन नंदी आहेत. वर्षभरातल्या कार्यक्रमामध्ये सरता रविवार, त्यानंतर ललित सोहळा, नगर प्रदक्षिणा, अकरा मारुती दिंडे, नवरात्रोत्सव, पालखी सोहळे, श्रावणषष्ठी यात्रा असे अनेक उत्सव या परिसरामध्ये होतात. मंदिरालगतची जी चढण आहे ती शंभर पायऱ्यांची आहे आणि मगाशी मी उल्लेख केल्याप्रमाणे माघ महिन्यात पाच रविवार हे खेटे घातले जातात आणि या खेट्यांच्या वेळेला अनवाणी पायी चालत जाताना ज्योतिबाच्या नावानं चांग भलं अशी घोषणा दिली जाते. आता इथं वसलेलं जे वाडी रत्नागिरी गाव आहे ते साधारणपणे पाच हजार लोकवस्तीचं आहे आणि ह्या डोंगराचं मूळ नाव जे आहे ते मौनागिरी असं नाव होतं आणि ज्योतिबा हे या परिसरातल्या आणि राज्य आणि देशभरातल्या नागरिकांसाठी एक लोकदैवत आहे. इतिहासाचे अभ्यासक राची ढेरे यांनी असं म्हटलेलं आहे की ज्योतिबा हे खंडोबाप्रमाणेच एक शा क्षेत्रपाळ दैवत आहे. म्हणजे या यात्रेमध्ये गुलाल खोबऱ्याची उधळण आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा गजर करीत मानाच्या सासनकाठ्या आणि लाखो भाविक या ठिकाणी येत असल्यामुळे शासकीय यंत्रणेवरती या कालावधीमध्ये मोठा तणाव असतो. अनेक स्वयंसेवी संस्था या ठिकाणी अन्नछत्र उघडतात. सी सी टी व्हीची या परिसरामध्ये सोय केली जाते. चांग भलं जे आहे ह्या घोषणेपाठीमागे सुद्धा ज्या वेळेला रत्नासुराचा वध केला त्यावेळेला चंगा भला चंगा भला म्हणजे हे चांगलं झालं, त्यावरनं पुढे चांग भलं असा शब्द आला. आणखीन याचं इंटरप्रिटेशन असं होऊ शकतं की ज्योतिबा देवाचा अनुकरण करणारे जे भक्त आहेत त्यांचं चांग भलं म्हणजे त्या सगळ्यांचं कल्याण होईल अशा प्रकारचा कल्याणकारी संदेश देणारा आणि शेतकरी वर्गाचं ज्योतिबा हे एक लोकदैवत आहे. ज्योतिबाची चैत्र महिन्यात पौर्णिमेला होणारी ही जी यात्रा आहे ही आपल्या महाराष्ट्राचं एक महत्त्वाचं सांस्कृतिक संचित आहे. आणि राची ढेरेंनी म्हटल्याप्रमाणे हे क्षेत्रपाळ दैवत हे यात्रेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं लोकदैवत आहे. हे आपल्याला या पूर्वीच्या मौनागिरी डोंगरावरती भाविकांच्या मिळणाऱ्या उदंड प्रतिसादामुळे या आपल्या लक्षात येईल. तेव्हा ज्योतिबाची ही जी यात्रा आहे ही आपल्या संस्कृतीमधलं महत्त्वाचं संचित ठरलेली आहे. आणि आमच्या चॅनेलच्या वतीनं ज्या ज्योतिबा या लक ला लोकदैवताला लाख लाख प्रणाम.